पुलाचं काम पूर्ण झालं आहे असा आल्यानंतर लोकांची जी मागणी होती, कारण अनेक दिवस आम्ही सुद्धा प्रतीक्षेत होतो, नागरिकांची सोय व्हावी ही सर्वांची इच्छा होती आणि पुलाचं काम झालं आहे अशी अधिकाऱ्यांची सूचना आल्यानंतर आज कुठलाही उद्घाटन सोहळा न करता लोकांसाठी तो पूल म्हणजे सुरू करण्यात यावा अशी भावना आमदार राजेश मोरे यांची होती. त्यानुसार आज आम्ही आमदार राजेश मोरे यांच्या सांगण्यानुसार आज पूल सुरू केला. पूल सुरू झाल्यानंतर जे सगळ्या पुलांवर होतं, अनेक पुलांवर आपण बघितलं असं पूल सुरू झाल्यानंतर काही ठिकाणी गाड्या स्लिप होतात, तर तो प्रकार दिसत होता, गाड्या काही स्लिप होत होत्या. त्यामुळे राजेश मोरे यांनी सांगितलं की ताबडतोब थांबवा, जे काम करायचं आहे, म्हणजे ऑइल जमा झालं होतं, पाऊस असल्यामुळे डांबर मिळत नाही, डांबर प्लांट बंद असतात आणि म्हणून डिले होत होता आणि गाड्या कुठे जीवितहानी होऊ नये, कुठे जखमी कोणी होऊ नये या दृष्टिकोनातून अत्यंत काळजीपूर्वक घेतलेली ही स्टेप होती आणि त्या दृष्टिकोनातून सुरू झाल्यानंतर काही वेळाने तो बंद केला. तो बंद काय कायमस्वरूपी केलेला नाही, लोकांच्या सुरक्षिततेसाठी केला, प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी केला आणि तो आता रात्रीपर्यंत किंवा उद्यापर्यंत सुरू करण्यात येईल. त्यात मला कळत नाही असं विरोधकांच्या काय मिरची लागली ती. आणि अजून तुम्ही काहीतरी प्रश्न विचारला की कुठल्या तरी आमदाराने, माजी आमदारांनी असा प्रश्न केला, निकृष्ट दर्जाचं काम होतं, हे काम कुठे सुरू होतं? माजी आमदार राहतात कुठे? ह्या पुलाला लागून त्यांचं घर आहे, पुलाला लागून. जर हा पूल तेच बोंबा मारतात, एवढी वर्ष लागली तेवढी निकृष्ट दर्जाचं काम आमदारांच्या घराच्या शेजारी होतं, तर आमदार म्हणून तुम्ही काय करत होता? तुम्ही काहीच करत नव्हता, म्हणून लोकांनी तुम्हाला घरी बसवलं. ही सत्य परिस्थिती आहे, कळलं का? निकृष्ट दर्जाचं काम आणि तुम्ही आता पूल पूर्ण झाल्यावर बोलता, मग पुलाचं काम तुम्ही थांबवलं का नव्हतं? हे आमचा प्रतिप्रश्न आहे त्यांना. काय फक्त बिछाण्यावर बसून फेका मारायच्या एवढ्याच कामापुरतं ते आता उरलेले आहेत. आम्ही काम करणारे आहेत. खरं म्हणजे आमचे साहेब बोलतात आम्ही कामातून उत्तर देतो, त्यामुळे हे कामातून उत्तर तुम्हाला दिसतंय. विकास कामं करायची एवढाच अजेंडा सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा. इन्फ्रामॅन, परत बोलतो, डोंबिवलीत हा जो एवढा विकास दिसतोय तो सन्माननीय एकमेव खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आमची शिवसेना भाजपा युती, एवढंच बोलू आम्ही.